आतापर्यंत जे काही आपल्याला प्रेम दिलं आहे त्याबद्दल मनापासून आभार. मित्रांनो, आपले आता 6690 सबस्क्रायबर कंप्लीट झालेले आहे आणि आपले आता टार्गेट आहे की 7000 या लाईव्हमध्ये सबस्क्रायबर कंप्लीट झाले पाहिजे आणि आपण या चॅनलला प्रेम दिल्याबद्दल आपले मनापासून आभार. पुढे तुम्ही असंच प्रेम चॅनलला द्या आणि आपण तुमच्यापर्यंत नवनवीन व्हिडिओसुद्धा घेऊन येणार आहोत. चला मित्रांनो, लवकर लवकर चॅनलला तुम्ही लाईव्हला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकनची घंटीसुद्धा प्रेस करा. चला मित्रांनो, आपले आता 6993 सबस्क्रायबर झाले आहे. आपल्याला या लाईव्हमध्ये टोटल 7000 सबस्क्राईब कंप्लीट करायचे आहे. चला मित्रांनो, आपण लाईव्हला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकनची घंटीसुद्धा प्रेस करा. चला मित्रांनो, लाईव्हला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आतापर्यंत जे काही तुम्ही आपल्या चॅनलला प्रेम दिलेलं आहे त्याबद्दल मनापासून आभार. कुठेही प्रेम तुम्ही असंच देत राहा. चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकनची घंटीसुद्धा प्रेस करा. चला मित्रांनो, तुमचा भावाचं हे चॅनल आहे आणि तुमचा भाऊ म्हणून तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकनची घंटीसुद्धा प्रेस करा आणि असंच नवनवीन व्हिडिओ आपण तुमच्यापर्यंत घेऊन येणार आहोत. आणि आतापर्यंत तुम्ही जे काही प्रेम आपल्या चॅनलला दिलेलं आहे त्याबद्दल मनापासून आभार. चला मित्रांनो, आपले आता 6693 सबस्क्रायबर आहे. या लाईव्हच्या एंडिंगपर्यंत आपल्याला 7000 सबस्क्रायबर करायचे आहे. चला मित्रांनो, आपल्या लाईव्हला सध्याला 39 जण लाईव्ह आहे आणि 39पैकी कोणी आपल्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकनची घंटीसुद्धा प्रेस करा. चला मित्रांनो, 6093चा आकडा पुढे वाढवा. आतापर्यंत 6093च आपल्याला आकडा दिसत आहे. लाईव्हला आपले 39 जण आहे. चला मित्रांनो, सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकनची घंटीसुद्धा प्रेस करा. चला मित्रांनो, ह्या लाईव्हच्या एंडिंगपर्यंत आपल्याला 7000 सबस्क्राईब कंप्लीट करायचं आहे. 6000 सबस्क्रायबर तुमच्या प्रेमामुळेच आपले 6000 सबस्क्रायबर कंप्लीट झालेलं आहे. असंच प्रेम तुम्ही ह्या चॅनलला देत राहा. आपणही तुमच्यापर्यंत नवनवीन व्हिडिओ घेऊन येणार आहोत. चला मित्रांनो, 133 जण लाईव्ह आहे आणि आपण चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकनची घंटीसुद्धा प्रेस करा.
चला मित्रांनो, 6693 सबस्क्रायबर आपले हे 6095 सबस्क्रायबर झाले आहे. 6700 होण्यासाठी फक्त 4000, चारच सबस्क्रायबर बाकी आहे. 6700 कंप्लीट होतील. त्यानंतर 300 सबस्क्रायबर आपल्याला या लाईव्हच्या एंडिंगपर्यंत कंप्लीट करायचे आहे. चला मित्रांनो, चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला लवकर लवकर सबस्क्राईब करून घ्या. 159 जण लाईव्ह आहे. आकडा कम होत आहे, आकडा वाढवा. 7000 सबस्क्रायबर आपल्याला लाईव्हच्या एंडिंगमध्ये कंप्लीट करायचे आहे. आता आपल्या लाईव्हला 226 जण आलेले आहे आणि आपल्या आता 6693 96 सबस्क्रायबर झालेले आहे. चला मित्रांनो, आकडा फास्ट फास्ट लवकर वाढवा. आपल्याला या लाईव्हच्या शेवट शेवटपर्यंत आपल्याला 7000 सबस्क्रायबर कंप्लीट करायचे आहे. चला मित्रांनो, 6699 झाले आहे. 6700 सबस्क्रायबर झाले आहे. आणखी 300 सबस्क्रायबर आपल्याला ह्या लाईव्हच्या एंडिंगपर्यंत कंप्लीट करायचे आहे. 7000चा आकडा आपल्याला या लाईव्हच्या एंडपर्यंत आपल्याला कंप्लीट करायचा आहे. चला मित्रांनो, लवकर लवकर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. बेल आयकनची घंटीसुद्धा प्रेस करा. चला मित्रांनो, आकडा आपला कम होत आहे, आकडा वाढवायचा प्रयत्न करा. 107,000, 6701 झालेला आहे. आपला आकडा कम होत आहे का? आपल्या चॅनलचा सबस्क्रायबर 300 आपल्याला वाढवायचे आहे, तेव्हा आपला 7000 आकडा हा कंप्लीट होणार आहे. चला मित्रांनो, आपण या लाईव्हच्या माध्यमातून आपण या चॅनलला प्रेम दिल्याबद्दल सर्वांचे आपल्या मनापासून आभार. असंच प्रेम तुम्ही चॅनलला देत राहा. असंच नवनवीन व्हिडिओ आपण तुमच्यापर्यंत घेऊन येणार आहोत. चला मित्रांनो, आपले 6702 सबस्क्रायबर कंप्लीट झालेले आहे. आपल्याला या लाईव्हच्या एंडिंगपर्यंत 7000 सबस्क्रायबर कंप्लीट करायचे आहे. आपले आता 6705 सबस्क्रायबर झालेले आहे. आपल्याला 7000 सबस्क्रायबर कंप्लीट करायचे. या लाईव्हमध्ये आपले 1000 म्हणजे 300 सबस्क्रायबर आपल्याला वाढवायचे आहे. चला मित्रांनो, सबस्क्राईब करून घ्या चॅनलला. बेल आयकनची घंटीसुद्धा प्रेस करा, जेणेकरून आपले नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्याला नोटिफिकेशन मिळेल. चला, आपले 7506 सबस्क्रायबर, 6705 सबस्क्रायबर कंप्लीट झालेले आहे. आपल्याला ह्या लाईव्हच्या शेवट शेवटपर्यंत आपल्याला हे सबस्क्रायबर आपले 7000 कंप्लीट झाले पाहिजे. चला मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.
आता सध्याला आपल्या लाईव्हला 220 जण आहे, तरीसुद्धा आपले सबस्क्रायबर कोणी कंप्लीट करत नाही आहे. 7000 आपल्याला ह्या लाईव्हमध्ये आपल्याला कंप्लीट करायचे आहे. आता 6706 सबस्क्रायबर झालेले आहे. चला मित्रांनो, फास्ट फास्ट सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनची घंटीसुद्धा प्रेस करा. आता 6707 झालेला आहे. या लाईव्हच्या एंडिंगपर्यंत आपल्याला याचे 7000 सबस्क्रायबर कंप्लीट करायचे आहे. चला मित्रांनो, लवकर लवकर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉनची घंटीसुद्धा प्रेस करा. आपल्या चॅनलचे सबस्क्रायबर कम होत आहे, 707 झाला आहे. 707पर्यंत आपला आकडा गेलेला होता. परत एक आकडा आपला कम झालेला पाहायला मिळत आहे, 705 झाला आहे. चला मित्रांनो, आपल्याला फक्त 300 सबस्क्रायबर या लाईव्हमध्ये कंप्लीट करायचे आहे. आतापर्यंत जे काही तुम्ही प्रेम दिलं आहे, असंच प्रेम तुम्ही पुढेही देत राहा. चला मित्रांनो, आपला 6707 असा आकडा आपला झालेला आहे. चला मित्रांनो, लवकर लवकर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. 70709, 709 हा आकडा झालेला आहे. आपल्याला 300 सबस्क्रायबर वाढवायचे होते, पण आपले सबस्क्रायबर वाढवत नाही. फक्त 709 इतका आकडा आपला कंप्लीट झालेला आहे. आपल्याला ह्या लाईव्हच्या शेवट शेवटपर्यंत 7000 आकडा कंप्लीट करायचा होता. 300 सबस्क्रायबर आपल्याला वाढवायचे होते, पण आपला सबस्क्रायबर वाढत नाही आहे, सबस्क्रायबर कमी होत आहे. चला मित्रांनो, तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. 709 असा आकडा आपला कंप्लीट झालेला आहे. 709 हा आकडा आपला कंप्लीट झाला आहे. 6709, 6709 आकडा कंप्लीट झाला आहे. आणखी आपल्याला 300 सबस्क्रायबर कंप्लीट केल्यानंतर आपले 7000 सबस्क्रायबर कंप्लीट होतील. चला मित्रांनो, लवकर लवकर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आता 712, 712 हा आकडा कंप्लीट झाला आहे. आपल्याला 711 हा सबस्क्रायबर आपले कमी होत आहे. सबस्क्रायबर वाढवा मित्रांनो. 300 आपल्याला सबस्क्रायबर या लाईव्हमध्ये कंप्लीट करायचे आहे. त्यावेळेस आपले 7000 सबस्क्रायबर कंप्लीट होतील. चला मित्रांनो, आकडा आपला वाढवायचा आहे का कमी करायचा नाही. चला मित्रांनो, चॅनलवर तुम्ही कमेंटद्वारे कमेंटसुद्धा करू शकता आणि लाईव्हमध्ये तुम्ही आपल्याला कमेंटद्वारे कमेंट करून सुद्धा बघू शकता.
चला मित्रांनो, 300 आकडा आपल्याला कंप्लीट करायचा होता, पण आपला आता 6713 इतका आकडा कंप्लीट झालेला आहे. आणखी आपल्याला 300 सबस्क्रायबर झाल्यानंतर 7000 कंप्लीट होतील. चला मित्रांनो, लवकर लवकर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आपला आता 716 असा आकडा कंप्लीट झालेला आहे. आता सध्याला 70 जण लाईव्ह आहे. 87 जण सध्याला आपल्या लाईव्हमध्ये आहे. आपले कोणी सबस्क्राईब करतात आणि त्यानंतर परत सबस्क्राईब करतात. चला मित्रांनो, तुमची इच्छा सबस्क्राईब करायची असेल तर करा, नसेल करायचं तर नका करू. पण आपला हा 300 सबस्क्रायबर झाल्यानंतर 7000 सबस्क्रायबर कंप्लीट होतील. आपण या लाईव्हच्या शेवट शेवटपर्यंत आपण 7000 आकडा कंप्लीट करणार होतो, पण आपले सबस्क्रायबर कमी होत आहे, वाढवत नाही. चला मित्रांनो, 300 सबस्क्रायबर आपल्याला आता 7000साठी लागणार आहे. चला मित्रांनो, आता 185 जण लाईव्ह आहे, तरीसुद्धा चॅनलला सबस्क्राईब करत नाही आहे. आपल्याला या लाईव्हच्या शेवट शेवटपर्यंत 7000 सबस्क्रायबर कंप्लीट करायचे होते, पण तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करत नाही आहे, चॅनलचं अनसबस्क्रायबर करून टाकत आहे. आता आपले 177017 असा आकडा कंप्लीट झालेला आहे. आणखी आपल्याला इथून पुढे 284 इतकं आपल्याला आणखी सबस्क्रायबर लागणार आहे. चला मित्रांनो, लवकर लवकर सबस्क्रायबर वाढवून घ्या. आता 719 सबस्क्राईब झालेले आहे. या चॅनलच्या शेवट शेवटपर्यंत लाईव्हमध्ये आपण पूर्ण आकडा हा 300 कंप्लीट करणार होतो, पण सबस्क्रायबर आपले घटत आहे, सबस्क्रायबर वाढत नाही आहे. आपल्याला 7000 आकडा कंप्लीट करायचा होता. चला मित्रांनो, लवकर लवकर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आता सध्याला आपल्याकडे 33 जण लाईव्ह आहे आणि आपला हा आकडा 6718 इतका झालेला आहे. 6719 झाला आहे. आणखी इथून पुढे आपल्याला 280 इतके सबस्क्रायबर लागणार आहे. 280 सबस्क्रायबर कंप्लीट झाल्यानंतर 7000 हा आकडा आपला कंप्लीट होईल. चला मित्रांनो, 720 सबस्क्रायबर आपले सध्याला कंप्लीट झालेले आहे.
चला, असंच प्रेम तुम्ही चॅनलला देत राहा आणि सबस्क्रायबर सुद्धा वाढवून घ्या. आपल्याला ह्या लाईव्हमध्ये 70 आकडा हा कंप्लीट करायचा होता. 7000 हा आकडा आपल्याला या लाईव्हमध्ये कंप्लीट करायचा होता, पण आपण चॅनलला सबस्क्राईब करत नाही आहे. या लाईव्हमध्ये आपण टोटल 7000 सबस्क्रायबर कंप्लीट करणार होतो, पण आपण चॅनलला सबस्क्राईब करत नाही आहे. आपल्या आता 279 सबस्क्रायबर आपल्याला लागणार आहे. चला मित्रांनो, सबस्क्राईब करून घ्या. आपल्याला लाईव्हच्या एंडपर्यंत 7000 सबस्क्रायबर करायचे होते, पण आपण 300 हा आकडा वाढवत नाही आहे. 721 सबस्क्रायबर झालेले आहे. चला, आणखी इथून पुढे 280 सबस्क्रायबर आपल्याला लागणार आहे 7000 आकडा कंप्लीट करण्यासाठी. चला मित्रांनो, लवकर लवकर सबस्क्राईब करून घ्या. एक 7007 म्हणजे 7000 आकडा कंप्लीट करण्यासाठी आपल्याला आणखी 280 सबस्क्रायबर आपल्याला लागणार आहे. आता आपले 6722 असे सबस्क्रायबर झालेले आहेत. चला मित्रांनो, लाईव्हला 181 जण आहे. चला, सबस्क्राईब करून घ्या चॅनलला. 722 हा आकडा आपला कंप्लीट झाला आहे. 723, आणखी एक सबस्क्रायबर आपला वाढलेला आहे. 723 हा आकडा आपला कंप्लीट झाला आहे. 724 हा आकडा आपला कंप्लीट झाला आहे.